नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण लिमिटेशन ॲक्टची सेक्शन वाईज सिरीज सुरू करणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत सेक्शन 1 आणि 2. तर चला तर सुरुवात करूया. तर सेक्शन सुरू करण्या अगोदर आपण काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर दोन प्रकारची टायटल्स असतात, एक असतं शॉर्ट टायटल आणि एक असतं लाँग टायटल. शॉर्ट टायटल म्हणजे काय की कायद्याला आपण कसं संबोधित करतो, जसं की Criminal Procedure Code, Civil Procedure Code. तसंच या कायद्याचं शॉर्ट टायटल आहे limitation act 1963. इथे आहे ना the Limitation Act 1963. आणि लाँग टायटल म्हणजे काय? लाँग टायटल आपल्याला सांगतं की कायद्याचं उद्दिष्ट काय असतं. जेव्हा तुम्ही बेअर ॲक्ट ओपन कराल आणि सेक्शन सुरू होत असतील, तर सेक्शन क्रमांक 1च्या वर जे तुम्हाला लिहिलेलं दिसेल, जे वाक्य तुम्हाला लिहिले दिसतील, त्यालाच लाँग टायटल म्हणतात. तर long title of the act काय आहे? ते आहे An Act to consolidate and amend the law for the limitation of suits and other proceedings and for purposes connected therewith. म्हणजेच काय की ह्या कायद्याचं उद्दिष्ट म्हणजे हे आहे की हा कायदा आपल्याला लिमिटेशन पिरियड देतो. सूट कधी दाखल करावा आणि तो किती वेळ मर्यादेमध्ये दाखल करावा याची तो आपल्याला माहिती देतो. आता या कायद्याचा ॲक्ट नंबर आहे 36 of 1963. जेव्हा तुम्ही कायदा बघाल, लिमिटेशन ॲक्टचं बेअर ॲक्ट बघाल, तर त्याचा जो पृष्ठभाग आहे त्यावरच तुम्हाला लिहिलेलं दिसेल 36 of 1963. तो 36 ऑफ 1963च आहे ॲक्टचा नंबर. आता 2019मध्ये जेव्हा जम्मू अँड काश्मीर रिऑर्गनायझेशन ॲक्ट आला, तेव्हा कायद्याचा नंबर जो आहे तो 34 झाला, 34 ऑफ 2019. ठीक आहे. आता बघूयात प्रेसिडेंटचं ॲसेंट कधी मिळालं. तर आपल्याला माहितीच आहे की बिल जेव्हा लोकसभेमध्ये पाठवलं जातं आणि तिथे त्याची वोटिंग होते, मेजॉरिटीने वोटिंग झाल्यानंतर तो राज्यसभेमध्ये पाठवलं जातं. तिथे राज्यसभेमध्ये वोटिंग होते. राज्यसभेला तिथे तीन प्रकारचे ऑप्शन्स अवेलेबल असतात. पहिलं म्हणजे काय की ते बिलला रिजेक्ट करू शकतात. दुसरं म्हणजे काय की ते बिलला काही रिकमेंडेशन्स देऊ शकतात आणि ते पुन्हा पाठवू शकतात. आणि तिसरं म्हणजे काय की त्याला मेजॉरिटीने वोटिंग देऊन ते प्रेसिडेंटच्या असेंटसाठी पाठवू शकतात. जेव्हा बिलला मेजॉरिटीने वोटिंग मिळते आणि ते प्रेसिडेंट म्हणजेच आपल्या माननीय राष्ट्रपतींजींकडे असेंटसाठी जातं, तेव्हा माननीय राष्ट्रपतीजी स्वाक्षरी करून कायदा बनवण्यास म्हणजे बिलला कायद्याचं रूपांतर देण्यामध्ये स्वतःची स्वाक्षरी करतात. तर याच कायद्याला प्रेसिडेंटचं असेंट मिळालं 5 ऑक्टोबर 1963ला आणि ह्या कायद्याची अंमलबजावणी झाली 1 जानेवारी 1964पासून. आता जी मुलं ज्युडिशरीची तयारी करत आहेत त्यांना ही जी कालावधी आहे, म्हणजेच हे डेट्स आहेत ना, ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. ज्युडिशरीमध्ये असा प्रश्न येतो की when does the Limitation Act came into force? Limitation ॲक्टची अंमलबजावणी कधी झाली? तर त्याचं उत्तर आहे 1 जानेवारी 1964. त्यामुळे हे जे डेट्स असतात, अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
चला तर आता सेक्शन्सकडे वळूया. तर आपण पाहणार आहोत लिमिटेशन ॲक्टचा पार्ट 1, जो की आहे प्रिलिमिनरी म्हणजेच प्रारंभिक, ज्यामध्ये कलम 1 आणि 2 समाविष्ट आहे. तर कलम 1 जो आहे तो आपल्याला सांगतो शॉर्ट टायटल, एक्सटेंट आणि कमन्समेंट बाबत. आता शॉर्ट टायटल म्हणजे काय हे थोडक्यात आपल्याला कळलेलं आहेच. शॉर्ट टायटल म्हणजे काय की आपण त्या कायद्याला कोणती हाक मारतो, त्या कायद्याचं नक्की नाव काय, त्याला शॉर्ट टायटल असं म्हटलं जातं. एक्सटेंट म्हणजे काय की हा कायदा कुठे कुठे लागू होतो, त्या कायद्याचा विस्तार कुठपर्यंत आहे. आणि कमेन्समेंट म्हणजे काय की हा कायदा कधी अंमलबजावणीमध्ये आला. तर कायद्याचं शॉर्ट टायटल आहे limitation act 1963. इथे ना the limitation. हा कायदा कुठपर्यंत चालतो? तर हा कायदा जो आहे तो पूर्ण भारतावर लागू होतो. आता जम्मू अँड काश्मीर रिऑर्गनायझेशन ॲक्ट 2019 नंतर हा कायदा जम्मू अँड काश्मीरवर देखील लागू होतो, त्यामुळे पूर्ण भारतावर याचा एक्सटेंड आहे. हा कायदा कधी अंमलबजावणीमध्ये येईल? तर जेव्हा देखील सेंट्रल गव्हर्नमेंट नोटिफिकेशनद्वारे ऑफिशियल गॅझेटमध्ये अपॉइंट करेल. मग ते त्यांनी केव्हा केलं? 1 जानेवारी 1964मध्ये. म्हणजे हा कायदा जो आहे तो लागू झाला 1 जानेवारी 1964. आणि या कायद्याला प्रेसिडेंटची एसेंट केव्हा मिळाली? आपण पाहिलंच आहे 5 ऑक्टोबर 1963. तर जेही मुले judiciary एक्झामची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हे जे वेळ आहे ना, हे ज्या तारखा आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कारण की judiciary जो आहे एक्झाम त्याच्यामध्ये हा प्रश्न देखील येऊ शकतो, the limitation act 1963 कधीपासून अंमलबजावणीमध्ये आला? The limitation act 1963 when does came into the force? तर आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे की ॲक्ट जो आहे तो 1 जानेवारी 1964 पासून अंमलात आणण्यात आला. त्यामुळे ह्या तारखा लक्षात ठेवणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. कलम 1 जो आहे तो सोपा होता. आता वळूया कलम 2 कडे. तो सेक्शन 2 जो आहे ना तो आपल्याला डेफिनेशन देतो. आता हे डेफिनेशन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा जे विद्यार्थी judiciary एक्झामची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा डेफिनेशन्स पार्ट अत्यंत महत्त्वाचा रोल प्ले करतो. त्यामुळे त्यांना एकही सेक्शन न सोडता प्रत्येक सेक्शन हे व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. सेमिस्टर वाईज एक्झाममध्ये आपण मुख्यतः कदाचित डेफिनेशन पार्टकडे एवढं लक्ष देत नाही, परंतु ज्युडिशरीसाठी ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर चला तर सुरुवात करूया. आता हे जे सेक्शन 2 आहे ना यामध्ये एकूण 14 डेफिनेशन दिलेले आहेत जे की महत्त्वाचे आहे. आता हे जे सेक्शन्समध्ये ज्या डेफिनेशन दिलेल्या आहेत ते आपण एक लागोपाठ नाही करणार, म्हणजे ए बी सी डी असं अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार न जाता आपण ज्या डेफिनेशन्स एकत्र वाचणं गरजेचं आहे तशा प्रकारे वाचणार आहोत. तर पहिली डेफिनेशन आहे ए, जी आहे ॲप्लिकंटसाठी.
तर ॲप्लिकंट कोण असतो? जो अर्ज करतो त्याला ॲप्लिकंट असं म्हणतात. त्या ॲप्लिकंटमध्ये काय काय समाविष्ट आहे? त्या ॲप्लिकंट इन्क्लुड्स अ पेटिशनर, याचिकाकर्ता, any person from or through whom an applicant derives his right to apply, ज्या माणसामुळे ॲप्लिकंट जो आहे त्याला राईट मिळतो अर्ज करण्याचा, किंवा any person whose estate is represented by the applicant as executor, administrator and other representative, किंवा ज्याही माणसाची जी इस्टेट आहे तो ॲप्लिकंट ॲज एक्झिक्युटर, ॲडमिनिस्ट्रेटर किंवा अदर काही रिप्रेझेंटेटिव्हने त्याला रिप्रेझेंट करतो. ही झाली ॲप्लिकंटची डेफिनेशन. आता दुसरी डेफिनेशन ॲप्लिकंटसोबत आपल्याला वाचायला हवी ती म्हणजे डिफेंडंटची. ती दिलेली आहे क्लॉज ईमध्ये. आता डिफेंडंट कोण असतो? Defendant includes any person from or through whom defendant derives his liability to be sued. म्हणजे डिफेंडंट जो आहे त्याच्यावर आपण याचिका दाखल करू शकतो, त्याच्यावर आपण त्याला खटला दाखल करू शकतो, याला डिफेंडंट असं म्हणतात. पुन्हा एकदा सारखंच आहे ॲप्लिकंट सारखं की any person whose estate is represented by the defendant as executor or administrator and other representative. ठीक आहे. आता तिसरी डेफिनेशन जी आपल्याला ॲप्लिकंट आणि डिफेंडंट सोबत वाचणं गरजेचं आहे ती म्हणजे प्लॅन्टिफ. क्लॉज आयमध्ये दिलेली आहे प्लॅन्टिफची डेफिनेशन. पुन्हा एकदा प्लॅन्टिफ कोण असतो की any person from whom or through whom a plaintiff derives his right to sue, म्हणजे ज्यामुळे प्लॅन्टिफ काय करू शकतो, डिफेंडंटला सू करू शकतो. पुन्हा एकदा सेमच आहे, सारखंच आहे. Subclause 2, any person whose estate is represented by the plaintiff as executor, administrator and other representative. तर या ज्या तीन डेफिनेशन आहेत, ॲप्लिकंट, डिफेंडंट अँड प्लॅन्टिफ, या तिन्ही जवळपास सारखे डेफिनेशन आहे. त्यामुळे या तीन डेफिनेशन आपण सोबत वाचू शकतो, जेणेकरून ते लक्षात राहण्यास मदत होईल. आता पुढची डेफिनेशन आहे जी क्लॉज बी मध्ये दिलेली आहे ती आहे application. Application includes a petition. आणि ह्या डेफिनेशन्स लक्षात ठेवणे देखील अत्यंत गरजेचं आहे, कारण judiciary एक्झाममध्ये येऊ शकतं की ॲप्लिकेशन इन्क्लुड्स डॅश आणि चार ऑप्शन देतील, तर we should know that की ॲप्लिकेशन इन्क्लुड्स अ पिटिशन. आता क्लॉज एल जो आहे तो आपल्याला सूट या डेफिनेशनबद्दल माहिती देतो. आता सूट म्हणजे काय हे आपण आपल्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहिलेलं आहे. तर सूटची डेफिनेशन काय सांगते की suit does not include appeal and application. तर यामागचं तथ्य काय आहे की खरोखरच की सूट जो आहे ते म्हणजे काय की it is a journey from plaint to judgment. ती किती कालावधीचा देखील असू शकतो. म्हणजे सूट जो आहे तो 10 वर्षाचा असू शकतो, 5 वर्षाचा असू शकतो, 20 वर्षाचा असू शकतो. म्हणजे जोपर्यंत तुमच्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत सिव्हिलमध्ये तो सूट सुरू आहे. परंतु अपील आणि ॲप्लिकेशनचं कसं असतं ना, ॲप्लिकेशन आपण म्हणू शकतो की आपण एखादा अर्ज दाखल केलेला आहे आणि तो अर्ज 10 दिवसांसाठी व्हॅलिड आहे, 15 दिवसांसाठी व्हॅलिड आहे किंवा 90 दिवसांसाठी, म्हणजे त्याची जी कालावधी आहे तो छोटा असतो आणि सूट जो आहे त्याचा कालावधी मोठा असतो. त्याच्यामुळे सूट जो आहे तो अपील अँड ॲप्लिकेशन नाही. अपील अँड ॲप्लिकेशन हे वेगळे आहे आणि सूट हा वेगळा आहे. ठीक आहे. आता जे क्लॉज सी आहे ना, तो डेफिनेशन देतो बिल ऑफ एक्सचेंज. ते अत्यंत सोपी डेफिनेशन आहे की bill of exchange includes hundi and a cheque. Clause D म्हणजे सेक्शन 2 क्लॉज डी जो डेफिनेशन देतो तो आहे बॉन्डची. ठीक आहे. आता इथं काय लिहिलं आहे की bond includes instrument whereby a person oblige himself to pay a money to another on condition that the obligation shall be void if a specific act is performed or not performed as a case may be. म्हणजे काय की बॉन्ड नक्की काय, की बॉन्ड एक असं इन्स्ट्रुमेंट आहे ज्याद्वारे एक जो माणूस आहे तो दुसऱ्या माणसाला काही पैसे देईल, ज्याने ते पैसे घेतलेले आहे तो पैसे परत करेल. कोणत्या कंडिशननुसार? कंडिशन असू शकते की एखादी गोष्ट पूर्ण झाली असेल तर पैसे पे करेल किंवा नसेल झाली तर पैसे पे करेल. त्या कंडिशननुसार, त्या ऑब्लिगेशननुसार जे देखील आहे त्याच्यानुसार तो पैसे पे करेल. तर कंडिशन पूर्ण झाली नाही तर मे बी ऑब्लिगेशन वॉइड असेल किंवा पूर्ण झाली तर मे बी ऑब्लिगेशन वॉइड असेल. म्हणजे हे पूर्णतः त्या बॉन्डवर निर्भर आहे. म्हणजे बॉन्ड असा बोलू शकतो की तुम्ही पैसे पे करण्यासाठी ही कंडिशन पूर्ण करायला हवी, तेव्हाच तुम्ही पैसे पे करू शकता, किंवा ही कंडिशन तुम्ही पूर्ण नाही केली तर तुम्ही पैसे पे करू शकता. थोडं किचकट आहे पण समजून घेण्यास सोपं आहे की bond includes a instrument whereby a person oblige himself to pay a money to another on obligation that certain condition fulfilled or not. Clause F जो आहे तो माहिती देतो इजमेंटबद्दल. इजमेंटलाच मराठी शब्द आहे प्रतिसुखाधिकार. म्हणजे काय की इजमेंट हे जे राईट आहे ते कॉन्ट्रॅक्टने अराईज नाही होत. ते राईट एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला असा अधिकार देतो की तो दुसऱ्या व्यक्तीच्या मालमत्तेचा उपभोग स्वतःसाठी करू शकतो. जसं की दुसऱ्याची जमिनीचा वापर करणं, दुसऱ्याचा पाण्याचा वापर करणं, एखाद्या वाटेचा वापर करणं, कुठल्याही प्रकारचा वापर हे दुसऱ्याची मालमत्तेचे आहे, पण तो विशिष्ट अधिकार त्या व्यक्तीला आहे की तो त्याचा वापर करू शकतो. याला इजमेंट असं म्हटलं जातं. तर डेफिनेशन्स तर आपण बघू शकतो समोर काय की easement includes a right which is not arising from a contract but whereby a person entitled to remove or appropriate for his own profit any part of the soil belonging to another or anything growing gain attached to subsisting upon the land of another. म्हणजेच काय की एखाद्या व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या मालमत्तेची जी गोष्ट आहे ते स्वतःसाठी उपभोग करू शकतो, त्याला इजमेंट राईट असं म्हटलं जातं. पुढची डेफिनेशन आहे जी की क्लॉज जीमध्ये दिलेली आहे, अत्यंत सोपी आहे. फॉरेन कंट्री म्हणजे भारताला सोडून इथल्या कुठल्याही देशाला, इतर कोणत्याही देशाला फॉरेन कंट्री असं म्हटलं जातं.
पुढची डेफिनेशन क्लॉज एचमध्ये, जी की आहे गुड फेथ. म्हणजे काय? अशी कुठलीही गोष्ट जी आपण प्रॉपर केअरने करत नाही, अटेन्शनने करत नाही, काळजीपूर्वकरित्या करत नाही, त्याला काय म्हणतात? ती गोष्ट गुड फेथने केली गेलेली नाही. ठीक आहे. म्हणजे जर एखादी गोष्ट काळजीपूर्वक केली, प्रॉपर केअरने केली, तर आपण म्हणू शकतो की it is done in a good faith. तर पुढची डेफिनेशन जी की अत्यंत महत्त्वाची आहे आणि आपण याबद्दल मागच्याच व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत, जी की क्लॉज जेमध्ये दिलेली आहे, पिरियड ऑफ लिमिटेशन. आपण पूर्वीच पाहिले आहे की what is limitation period आणि what is period of limitation. तर पिरियड ऑफ लिमिटेशन म्हणजे काय, की लिमिटेशन पिरियडमध्ये काही कॅल्क्युलेशन्स केल्यानंतर, वजाबाकी म्हणा, ॲडिशन म्हणा, काही केल्यानंतर जो पिरियड आपल्याला मिळतो त्याला पिरियड ऑफ लिमिटेशन असं म्हणतात. आणि हाच पिरियड ऑफ लिमिटेशन आपल्याला सांगतो की आपला खटला जो आहे तो बार बाय लिमिटेशन आहे की नाही. पुढची डेफिनेशन आहे क्लॉज के मध्ये, जी की आहे प्रॉमिसरी नोट. म्हणजेच काय, की it is an instrument whereby a maker engages absolutely to pay a specific sum of money to another at a time therein limited or on demand or at a sight. म्हणजे हा एक इन्स्ट्रुमेंट आहे ज्याद्वारे जो की प्रॉमिसरी नोट तयार करत आहे तो प्रॉमिस करतो एखादी स्पेसिफिक सम ऑफ मनी दुसऱ्याला देण्याकरिता, त्यालाच प्रॉमिसरी नोट असं म्हटलं जातं. आता टॉर्ट हा विषय आपल्याला एक वेगळाच विषय आहे लॉमध्ये, आपल्याला माहीतच असेल. तर टॉर्टची डेफिनेशन अत्यंत सोपी दिलेली आहे क्लॉज एममध्ये. म्हणजेच काय म्हणतो की टॉर्ट जो आहे एक सिव्हिल रॉंग आहे, जो की ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट देखील नाही आणि ब्रीच ऑफ ट्रस्ट देखील नाही. का बरं? कारण की ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट आणि ब्रीच ऑफ ट्रस्ट जे आहे ते त्यांच्यामध्येच एक पूर्ण कायदे आहेत, त्यांच्यासाठी पूर्ण त्यांचे कायदे निर्माण केले गेलेले आहेत, जसे की contract of law, trust law देखील आहे. तर जेही सिव्हिल रॉंग जे की कॉन्ट्रॅक्ट नाही आहेत, ट्रस्ट नाही आहेत, या दोन्ही कॅटेगरीमध्ये मोडत नाहीत, ते लॉ ऑफ टॉर्ट आहेत आणि त्यांना लॉ ऑफ टॉर्टनुसार त्यांच्यावर खटला चालवण्यात येईल. आता शेवटची डेफिनेशन जी आहे ती क्लॉज एनमध्ये दिलेली आहे, जी की आहे ट्रस्टी. आता ही डेफिनेशन आपल्याला सांगते की ट्रस्टी नक्की कोणाला आपण म्हणणार नाही. तर जोही व्यक्ती बेनामीदार आहे किंवा मॉर्गेजी, म्हणजे आपण ज्या व्यक्तीकडे ती वस्तू गहाण ठेवलेली आहे तो मॉर्गेज आपण दिलेला आहे, ठीक आहे, आपण आपले सर्व पैसे दिलेले आहेत, तरी सुद्धा तो त्या गोष्टीबद्दल आपलं पोझिशन साठवून आहे, त्या गोष्टीबद्दल आपलं पोझिशन अजून देखील त्यांनी सोडलेलं नाही, अशा व्यक्तीला ट्रस्टी म्हणणार नाही. किंवा एखादी व्यक्ती जी आहे ती एखाद्या टायटलवर म्हणा किंवा एखाद्या जागेवर म्हणा रॉंगफुल पोझिशन आहे, बेकायदेशीरपणाने त्यांनी पोझिशन केलेलं आहे, अशा व्यक्तीला देखील किंवा अशा फाउंडेशनला देखील आपण ट्रस्ट म्हणणार नाही. मग ट्रस्टी कोण नाही आहे? जो की बेनामीदार आहे, जो मॉर्गेज सॅटिस्फाय केला आहे तरीसुद्धा पोझिशनमध्ये आहे, किंवा एखादा पर्सन जो आहे रॉंगफुल पोझिशनमध्ये विदाऊट टायटल, अशांना आपण ट्रस्टी म्हणणार नाही.
तर ह्या काही डेफिनेशन्स आहेत ज्या लिमिटेशनमध्ये दिलेल्या आहेत, अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत आणि जे विद्यार्थी न्यायाधीश परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना हे एक एक डेफिनेशन बायहार्ट असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की प्रिलिम्समध्ये कुठल्याही डेफिनेशनवर प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये ते क्लिअर असणं गरजेचं आहे. तर त्या चार पर्यायांपैकी योग्य ते उत्तर आपण देऊ शकतो. त्याच्यामुळे डेफिनेशन पाठ करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याला सोडणं हे आपल्याला चांगलं नाही, न्यायाधीश परीक्षेसाठी तरी चांगलं नाही. तर मला आशा आहे आजचा देखील व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगाचा असेलच. तर आणखीन सेक्शन वाईज लिमिटेशन ॲक्टचा अभ्यास करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे विचार मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला शेअर देखील जास्तीत जास्त मुलांपर्यंत करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये, ज्यामध्ये आपण लिमिटेशन.